नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण उन्हाळा स्पेशल वाळवण रेसिपी पाहणार आहोत. तर याआधी मी चॅनलवर वेगवेगळ्या वाळवण रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक देखील मी खाली देते, ती देखील तुम्ही ते बघू शकता. तर आज आपण सोप्या पद्धतीने दोन ते तीन वर्षे टिकणारे बटाटा साबुदाणा पापड अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे पापड आज आपण बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठी इथे मी एक किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे बटाटे आपण कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. त्याकरता कुकरमध्ये मी बटाटे ठेवलेत. कुकरचे झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या आपण कुकरला काढून घेऊयात. चार शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करायचा आहे. बटाटे देखील इथे आपले छान असे मऊसर शिजले गेलेत. आता बटाटे आपण थंड करून याचे साल काढून घेऊयात. बटाटे थंड होईपर्यंत इथे आपण अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतला आहे. आता हा कच्चा साबुदाणा आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत. त्याकरता गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवली. मंद गॅसवर एक पाच मिनिटे आपण साबुदाणा भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही रेडीमेड पीठ देखील वापरू शकता, पण शक्यतो झटपट असा आपण साबुदाणा भाजला की मिक्सरमध्ये देखील छान असं बारीक पीठ तयार होतं. साबुदाणा भाजत आला की छान असा फुलला जातो. अशा पद्धतीने इथे आपला साबुदाणा भाजून झाला आहे. आता आपण थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर तयार करून घेणार आहोत. बटाटे देखील थंड झालेत, याचे साल काढून घेतलेत. आता बटाटे आपण किसणीने इथे किसून घेणार आहोत. तर बटाटे अशा पद्धतीने किसणीने किसून घेतले तरी चालेल किंवा इथे पुरण यंत्रात देखील बटाटे बारीक करून घेतले तरी चालेल. किसल्यामुळे बटाट्याच्या इथे गाठी राहत नाही आणि जेव्हा आपण पापड बनवतो ते फाटल्या जात नाही. त्याकरता इथे बटाटा आपल्याला पूर्णपणे किसून घ्यायचा आहे. बटाटे किसून झाले की मॅशरने किंवा तांब्याने अशा पद्धतीने आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये थोडंसं बटाटा राहिले असेल तर ते देखील अशा पद्धतीने केलं तर बारीक होतात. बटाटा इथे छान एकजीव झाला की आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा काढून बारीक असे पीठ तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला साबुदाणा छान बारीक करून घेतला आहे. चाळणीने आता आपण हे चाळून घेऊयात. चाळणीने चाळल्यामुळे इथे छान असं बारीक पीठ तयार होतं आणि राहिलेलं जाडसर आहे ते देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ चाळण्यासाठी बारीक चाळणी असते ती वापरली आहे. राहिलेला साबुदाणा देखील इथे मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने ते आपलं साबुदाणा पीठ सर्व यामध्ये घालून झालं की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ह्या पण मिक्सरला बारीक असे वाटण तयार करून घेऊयात. तयार झालेली हिरव्या मिरचीची पेस्ट आता यामध्ये घालून घेऊयात. तर इथे मी हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही इथे लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते.
मीठ घातलं की आता आपण हे पीठ छान हाताने मळून घेऊयात. पीठ छान मिक्स झालं की यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून आता हे सर्व आपण छान मळून घेऊयात. तर इथे मी पाऊण ग्लास पाणी घातले. पीठ छान इथे आपलं भिजल्या गेले. छान इथे गोळा तयार झाला की आता आपण हे पीठ वाफवून घेणार आहोत. त्याकरता कुकरच्या भांड्यामध्ये हे पीठ मी काढून घेतले. आता कुकरमध्ये डबा ठेवून कुकरचं झाकण लावायचं आहे, त्यावरची शिट्टी काढायची आणि एक पंधरा मिनिटे आपण हे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटे झाले गॅस बंद करायचं आहे. आता हे पीठ आपण खाली काढून घेऊयात. तयार केलेले साबुदाण्याचे पीठ आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. डबा खूपच गरम आहे, तर अशा पद्धतीने ते मी पीठ काढून घेतले. आता हे सर्व खूपच गरम असेल तर अशा पद्धतीने आपण तांब्याने हे सर्व मिक्स करायचे. तर इथे आपण तयार केलेले पीठ वाफवून घेतल्यामुळे पापड इथे आपले छान असे खुसखुशीत तयार होतील. त्याकरता इथे आपल्याला पंधरा मिनिटे हे पीठ वाफवूनच घ्यायचे. तयार केलेल्या पिठाचे थंड पाण्यात हात बुडवून आता आपण गोल गोळे तयार करून घेऊयात. तयार केलेल्या पिठाचा गोळा पुरी यंत्रामध्ये ठेवून आता आपण अशा पद्धतीने पापड बनवून घेऊयात. पुरी यंत्र नसेल तर तुम्ही इथे पोळपाटावर देखील अशा पद्धतीने कॅरी बॅग ठेवून त्यावर पापड लाटून घेतले तरी चालेल. राहिलेले पापड देखील आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. राहिलेले पापड देखील आपण ह्याच पद्धतीने बनवून घेऊयात. तयार केलेला पापड आता आपण वाळत घालायचा आहे. त्याकरता अशा पद्धतीने ते मी प्लॅस्टिकचा पेपर अंथरला आहे, त्यावर आता आपण हे पापड काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने ते मी सर्व पापड बनवून घेतलेत. आता दोन दिवस आपण हे उन्हात वाळवून घेणार आहोत. दोन दिवस झाले पापड इथे छान वाळलेत. आता आपण हे तळून बघूयात. त्याकरता गॅसवर इथे मी कढई गरम केली, त्यामध्ये तेल देखील गरम झाले. तेल गरम झालं की यामध्ये तयार केलेले पापड सोडूयात. तर इथे आपला पापड छान असा फुलला आहे, डबल असा पापड आपला इथे दिसतोय. तर अशा पद्धतीने ते आपले उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तयार झाले. तुम्ही बघू शकता छान असं खुसखुशीत आणि कुरकुरीत इथे पापड तयार झाले. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर उज्ज्वला रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.